नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, फुकुन आणि मावजो यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. आसामी कवी नीलमणी फुकुन आणि कोकणी लेखक दामोदर माओ यांना साहित्य क्षेत्रातील सर्वात मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला आहे. माओ यांचा यंदाच्या दोन हजार एकवीस वर्षासाठी तर फुकुन यांना गेल्या वर्षासाठी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. फुकुन यांना एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या काव्यासाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. तसेच एकोणीसशे नव्वदच्या पद्मश्रीने देखील गौरवण्यात आलं. कादंबरीकार माओ एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कार्मोलिन या कादंबरीसाठी साहित्य अकादमीसाठी त्यांना गौरवलं. अनेक कोकणी चित्रपटासाठी त्यांनी पटकथा लिहिल्या आहेत आणि गोवा चित्रपट महोत्सवात अश्लेषा या चित्रपटाला सर्वोत्तम पटकथेचा देखील पुरस्कार याच्यामध्ये मिळालेला दिसतो. याच्यामध्ये आस्पा रद्द करण्याची नागालँडची मागणी झालेली आहे. याच्या अंतर्गत नागालँडमधील जो हिंसाचार झाला त्याच्यानंतर आस्पा कायदा जो आहे एकोणीसशे अठ्ठावन्नचा तो रद्द करण्याची जी मागणी आहे तिथल्या लोकांची वाढलेली आपल्याला दिसते. आणि याच्यामध्ये जवानांच्या गोळीबारानंतर हिंसाचारांनी हादरलेल्या राज्य सरकारने सशस्त्र दल विशेषाधिकार कायदा म्हणजेच अस्पा सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा रद्द करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. आणि याच्या अंतर्गत या हिंसाचाराच्या निषेधार्थ हॉर्नबिल महोत्सव तिथं जो होतो, नागालँडचा एक हॉर्नबिल प्राणी आहे त्याच्या नावानुसार ह्याला हॉर्नबिल महोत्सव असं नाव दिलं आहे. तो रद्द करण्याचा निर्णय जो आहे तो राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे. आता हा जो आस्पा ऍक्ट आहे, एक प्रकारे आस्पा ऍक्ट मध्ये आपण बघू शकतो की एनएससीएन के म्हणजे टेररिस्ट जे ग्रुपिंग आहे, नॅशनल सोशलिस्ट जी ग्रुपिंग जी आहे आपण जर बघितली होती, जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे त्यांना अपोज करण्यासाठी हा आस्पा जो ऍक्ट आहे तो मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या अंतर्गत येतो. मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स जे जे आहे त्याच्या अंतर्गत Armed Forces Special Power Act म्हणजेच आस्पा ऍक्ट येतो. आणि जो डिस्टर्ब एरिया आहे, डिस्टर्ब एरिया म्हणजे जिथे टेररिस्ट ऑर्गनायझेशनचं एक प्रकारे गोंधळ वगैरे चालू आहे, जे डेंजरस आहेत ऑर्गनायझेशन, त्यांच्यासाठी आर्म फोर्सेसला, सशस्त्र दलाला एक प्रकारे एक्स्ट्रा पॉवर दिली होती. आर्म फोर्सेसला एक्स्ट्रा पॉवर दिली होती की maintain public order, public order आणि स्टेबिलिटी मेंटेन राहावी त्यांसाठी त्यांना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये हा ऍक्ट झाला होता. त्याच्या अंतर्गत त्यांना एक्स्ट्रा पॉवर दिला होता की पाच पेक्षा जास्त लोक एका ठिकाणी जरी गॅदर झाले तरी त्यांना एक प्रकारे फोर्स दिला होता की पॉवर दिली होती की वॉर्निंग द्यायची त्या लोकांना, सस्पिशियस कुणी आढळलं तरी त्यांना without warrant without warrant suspicion जरी आढळलं, on the basis of suspicion without warrant ते लोकांना अटक करू शकतात. ही पॉवर देखील अस्पाकडे आहे. आणि त्याच्या अंतर्गत हे अस्पा ऍक्ट खाली अशा ज्या प्रोव्हिजन आहेत, विदाउट वॉरंट अटक करू जाऊ शकतो, पाच मेंबरपेक्षा जास्त लोक एका जागी जमले तरी एक प्रकारे त्यांना अटक करून वॉरंट म्हणजे वॉर्निंग दिली जाऊ शकते आस्पाकडून. तर अशा प्रोव्हिजन आस्पामध्ये आहेत. आणि आस्पाकडून बरेचसे इनह्युमन ऍक्ट होताना दिसता दिसलेले आहेत रिपोर्टमध्ये. इनह्युमन ऍक्ट म्हणजे काय की एक प्रकारे अननेसेसरी किलिंग्स या झालेल्या आहेत आस्पाकडून, जे आत्ताचं एक्झाम्पल आहे अननेसेसरी किलिंग्स. त्याच्यानंतर रेप्स ऑन वुमन्स हे पण एक प्रकारे आस्पाकडून झालेले आपल्याला दिसतात. रेप्स ऑन वुमन्स हे जे आहेत आस्पाचे अनेक केसेस आस्पा रिलेटेड या आलेल्या आहेत. परंतु एक याच्यासाठी एक आस्पा रिलेटेड गोष्टी बघण्यासाठी जस्टिस बीपी जीवन रेड्डी ही कमिटी बनवण्यात आली होती की त्याच्या प्रोव्हिजन्स ज्या आहेत त्या रिव्ह्यू करण्यासाठी बीपी जीवन रेड्डी कमिटी बनवण्यात आली होती. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रकारे सांगितलं होतं की आस्पा जे आहे ते रिपील केलं पाहिजे, एक प्रकारे त्याच्यातल्या नोंदी ज्या आहेत ह्या ऍक्ट खाली रिपील झाल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये सुधारणा आलं पाहिजेत. आणि या ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या सगळ्या प्रोव्हिजन्स एक प्रकारे Unlawful Activities Act, Unlawful Activities Prevention Act खाली या प्रोव्हिजन्स आणल्या गेल्या पाहिजे, ना की आस्पा ऍक्ट मध्ये. असं जे बीपी जीवन रेड्डी कमिटीने एक प्रकारे सजेशन दिलं होतं. आणि फिफ्थ एआरसी रिपोर्ट पण आला होता, तर त्या एआरसी रिपोर्टमध्ये देखील आस्पाचे कायद्यासाठी एक प्रकारे परिवर्तन करावं, त्याच्यामध्ये बदल करावे असे देखील रिकमेंडेशन दिलं होतं. आणि आता तर रद्द करण्याचीच म्हणजे रद्द करण्याचीच मागणी नागरिकांकडून याच्याबाबत केली जात आहे, कारण हा इनह्युमन ऍक्ट आहे असं त्यांचं मानणं आहे. आणि त्यांच्या आस्पा ऍक्टचे फायदे पण झालेले आहेत, परंतु हे आत्ताच्या काळाला गरज आहे की त्याच्यामध्ये चेंजेस ते करावे किंवा त्याचा रद्द तरी ऍक्ट करावा. अभिनेते नाना पाटेकर यांना गदिमा पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला आहे. गदिमा प्रतिष्ठानातर्फे प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांना यंदाचा गदिमा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. आता हा गदिमा पुरस्कार कशामुळे देण्यात येतो? या वाटेवरल्या सावल्या या पुस्तकातून गदी मांडोळकर यांनी आत्मपर लेखन केले आहे. मात्र हे लेखन त्रोटक स्वरूपातील असून त्यात गदिमा पूर्णपणे उलगडत नाहीयेत. त्यामुळे युवा पिढीसाठी गदिमाचं सचित्र चरित्र सिद्ध करण्याचा संकल्प प्रतिष्ठानाने केला आहे आणि चांगल्या चरित्र लेखकाचा शोध घेऊन लवकरच चरित्र हाती सुपूर्त करण्याचा येणार असल्याची माहिती आनंद मांगुळकर यांनी दिली आहे. आणि त्याच्या अंतर्गतच गदी मांडोळकरच्या स्मरणार्थच हा गदिमा पुरस्कार दिला जातो. आणि याच्यामध्ये गदिमा प्रतिष्ठानातर्फे प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांना यंदाचा गदिमा पुरस्कार जाहीर झाला. त्याच्यामध्ये प्रसिद्ध अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना विद्याताई मांगुळकर स्मृती गृहिणी सखी सचिव पुरस्कार हा जाहीर झालेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे रुग्ण हक्काच्या जागराची मात्रा. देशभरातील रुग्णांच्या हक्काचं गंभीर उल्लंघन होत असल्याचं एक ऑक्सफॅम रिपोर्ट हा ताजा अहवाल आलेला आहे. कोविडच्या महासाथीला तोंड देताना खाजगी आरोग्य व्यवस्थेवर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य राज्य सरकार तसंच सार्वजनिक आरोग्य खात्याने रुग्णहिताचं काही निर्णय घेतले पाहिजेत. त्यामध्ये प्रामुख्याने खाजगी रुग्णालयातील पन्नास टक्के खाटा ताब्यात घेऊन त्या रुग्णांना उपलब्ध करून देणे, खाजगी रुग्णालयाच्या नफेखोरीला आळा घालण्यासाठी उपचाराचे दर निश्चित करणे, सर्व सहकारी आणि खाजगी रुग्णालयाला रुग्ण हक्क सनद दर्शनी भागात लावायला आदेश देणे, इतकेच नाही तर खाजगी रुग्णालयाला कोविड उपचार बिलाचं ऑडिट करणे या मुद्द्याचा समावेश आहे. कोरोना एकल महिला पुनर्वसन समिती आणि जन आरोग्य अभियान या दोन या खाजगी रुग्णालयाने घेतलेल्या अतिरिक्त बिल आकारणी विरोधात एकल महिलाची संताप सभा होऊन त्यांच्या तक्रारी राज्य दरबारी मांडल्या गेल्या आणि याच्यामध्ये या उपक्रमाला राज्य सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला असून एकल महिला दाखल केलेल्या तक्रारीच्या आधारे खाजगी रुग्णाच्या बिलाचं ऑडिट करून जास्ती बिलाच्या आकारणीला परतावा रुग्णांना देण्याचे आदेश काढण्यात आले. राज्य सरकारचे हे पाऊल स्वागतार्ह आहे असे निर्णय महाराष्ट्र सरकार इतर राज्यासाठी आदर्श घालून देत आहेत, कारण कोविड महासाथीमुळे लसीकरणादरम्यान देशाच्या रुग्णाच्या हक्काचं मोठ्या प्रमाणात पायामल्ली होत असून गंभीर असल्याचा निर्वाळा ऑक्सफॅम इंडिया या संस्थेच्या सर्वेक्षणाच्या अहवालात आला आहे. फेब्रुवारी ते सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या दरम्यान एक ऑक्सफॅम इंडिया जो आहे की त्यांनी दोन ऑनलाईन सर्वे केले, त्याच्यामध्ये देशातील अठ्ठे अठ्ठावीस राज्यातील पाच केंद्रशासित प्रदेश याच्यामध्ये चौदा हजार आठशे पंचेचाळीस लोकांनी भाग घेतला आणि पहिल्या सर्वेमध्ये रुग्ण हक्काच्या परिस्थितीबाबत तीन हजार आठशे नव्वद लोकांकडून, दुसऱ्या सर्वेमध्ये कोविड लसीकरणाच्या अनुभवांतर्गत दहा हजार आठशे नऊशे पंचावन्न लोकांकडून माहिती गोळा करण्यात आली. आणि याच सर्वेक्षणावरून दिसलं की एक प्रकारे जाती धर्मानिषयी भेदभाव, महिला परिचारिकाच नाही का, किंवा एक प्रकारे माहिती देत नाहीत, काही सूचना देत नाहीत, खर्चाचा अंदाज देत नाहीत आणि रुग्णाच्या हक्काची पायामल्ली तिथे केली जाते असं दिसण्यात आलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, काशी कॉरिडॉरचे जे काम आहे ते अंतिम टप्प्यात चालू आहे. तेरा डिसेंबरला पंतप्रधान मोदीच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. देशाचे पंतप्रधान वाराणसीचे खासदार नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचे काम अंतिम टप्प्यात पोहोचले असून तेरा डिसेंबरला लोकार्पण सोहळा होणार आहे. हा प्रकल्प वाराणसी शहराची वाहतूक व्यवस्था सुलभ करताना प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार आणि काशी विश्वनाथ मंदिर परिसराच्या पुनर्विकासाच्या संबंधित आहे. या दरम्यान पंतप्रधान यांनी गंगा आरतीलाही उपस्थित राहणार आहेत असं सांगण्यात येत आहे. आणि येथे तीन क्रूज आणि रोरो बोटीची सुविधा, काशीच्या सुमारे एटी फोर घाट जे आहेत त्या दर्शनासह आता भाविकांना क्रूज सफारीचा आनंद घेता येणार आहे. काशीचे घाट पाहण्यासाठी केवळ देशीच नव्हे तर परदेशी पर्यटकही दररोज लाखोच्या संख्येने काशीत येतात. आता एक अत्याधुनिक क्रूज आणि दोनशे लोकांची क्षमता असलेली स्वामी विवेकानंद सॅम मॅनिक शहा नावाच्या रोरो बोटी पर्यटकांना उपलब्ध होणार आहेत. याशिवाय स्थानिक बोटीला एलपीजी आधारित करण्यात आलेलं आहे. त्याचे ऐंशी टक्के काम झाले असून या घाटावर लवकरच एलपीजी स्टेशन जे आहे ते उभारण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
तसेच सत्तर किलोमीटर पंचकोशी रस्त्याचा संपूर्ण विकास हे करण्याचा मानस जो आहे तो एक प्रकारे झालेला आपल्याला दिसतो की प्रसिद्ध पंचकोशी परिक्रमेला आंतरराष्ट्रीय स्वरूप देण्यासाठी योगी सरकार राज्यातील मंदिरं, कुंड, यात्री निवास याचं सुशोभीकरण करणार आहे असं सांगण्यात येतं. क्रिप्टो नियमाची जबाबदारी आता सेबीकडेच आहे की आभासी चलनाच्या वापरावर अंकुश ठेवण्यासाठी कायदा आणि त्याचं नियमन चौकट घालून देण्याच्या दृष्टीने केंद्र सरकार प्रयत्नशील आहे आणि आभासी चलनाचे वर्गीकरण करून आर्थिक मालमत्ता म्हणून होणे अपेक्षित असून संबंधित व्यवहाराच्या देखरेखीसाठी आणि नियमाची जबाबदारी भांडवली बाजार नियंत्रक म्हणजे सेबीवरच सोपवली जाण्याची शक्यता दिसत आहे. सध्या देशामध्ये आभासी चलनाच्या व्यवहारावर कोणतीही बंदी नसली तरी त्याचं नियमन आणि यंत्रणाच नाहीये. आभासी चलन नियमाविषयी विधेयक crypto currency and regulation of official currency bill दोन हजार एकवीस या नावाने प्रस्तावित असून विधेयकाच्या मसुद्याला अंतिम रूप दिले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन प्रस्तावित कायदा नव्हे लहान गुंतवणूकदारांचे रक्षण करण्यासाठी केंद्र सरकार आभासी मालमत्तेकडे गुंतवणूक करण्यासाठी किमान गुंतवणूक मर्यादा निर्धारित करण्याच्या विचाराधीन आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. राज्यात पाच हजार एक्कावन्न कोटीच्या गुंतवणुकीचे करार झालेले आहेत. दुबई वर्ल्ड एक्स्पो मधील गुंतवणूक करारानंतर विविध बारा कंपन्यांनी महाराष्ट्रात पाच हजार एक्कावन्न हजार कोटीची गुंतवणूक करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे. त्याच्यामध्ये संरक्षण, अंतराळ संशोधन, माहिती तंत्रज्ञान, जैव इंधन, इलेक्ट्रिकल वाहन निर्मिती, निर्यात प्रधान उद्योग, अन्न प्रक्रिया, स्टील, इथेनॉल, औषध आदी क्षेत्रात कार्यरत कंपन्यांनी राज्यात गुंतवणुकीसाठी रस दाखवलेला आहे. या बारा सामंजस्य करारातून राज्याला नऊ हजार पेक्षा जास्त नोकऱ्या निर्माण होतील असा विश्वास जो आहे तो उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केला. या गुंतवणूकदारामध्ये Grasim industry, Solver aviation, Padmavati papers, Desh agro, Decor या नामांकित कंपन्यांचा याच्यामध्ये समावेश आहे असं सांगण्यात येत आहे. ओमायक्रॉन विषाणूमुळे भांडवली बाजारात सध्या भीतीयुक्त अस्थिरतेचं वातावरण आहे. मात्र तरी पण एल I सीचा प्रारंभिक समभाग विक्रीच्या प्रक्रियेला तरीही वेग कायम असून देशातील सर्वात मोठी प्रारंभिक भाग विक्री आर्थिक वर्षात पार पाडणे अपेक्षित आहे असं सांगण्यात येत आहे. की एल I सीची डिसइन्व्हेस्टमेंट केली जाणार आहे, भाग विक्री होणार आहे, तर ती भाग विक्रीचा जो आहे की भाग विक्री संकल्प कायम आहे असं सांगण्यात येत आहे सरकारकडून. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, स्टील उत्पादनात अग्रेसर असलेला आयकॉन स्टील कंपनीच्या नावलौकित मोठा भर पडला असून हिंदी चित्रपट सृष्टीतील महानायक अमिताभ बच्चन यांना आयकॉन स्टीलचं ब्रँड अँबॅसेडर बनवलेलं आहे. या संबंधीचा करार नुकताच कंपनीने व्यवस्थापकीय संचालक दिनेश राठी आणि अमिताभ बच्चन यांच्यामध्ये आपल्याला झालेला दिसतो. या संशोधनातून विकसित केलेली डीएस डीएस प्रणालीतून उच्च गुणवत्ता आणि दर्जा राखून बांधकाम क्षेत्रामध्ये त्याची छाप त्यांनी सोडलेली आपल्याला दिसते की स्टील क्षेत्रामध्ये आयकॉन स्टीलने एक प्रकारे बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांची छाप एक प्रकारे सोडलेली आहे आणि डीएस सळई वापराकडे जे एक प्रकारे बिझनेसचा कल जो आहे तो वाढलेला आपल्याला दिसतो.
की म्यानमारमधील लोकशाहीवादी नेत्या आंग सुन सॉंग यांना झालेल्या चार वर्षाच्या तुरुंगवासाच्या शिक्षावरून भारताने एक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि त्यातील तेथील घडामोडी ज्या आहेत ते चिंताजनक आहेत असं सांगितलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलंय की या घडामोडी अस्वस्थ करणाऱ्या आहेत. शेजारी लोकशाही देश ह्या नात्याने भारताचा म्यानमारमधील लोकशाही प्रक्रियेला सातत्याने पाठिंबा राहिलेला आहे. कायद्याचं पालन आणि लोकशाहीवादी प्रक्रियेला सर्वोच्च प्राधान्य दिले जावे यावर भारताचा विश्वास राहिला आहे. या प्रक्रियेचे अवमूल्यन करणारी आणि मतभेद वाढवणारी कोणती घटना चिंता वाढवणारी आहे आणि देशाचे भविष्य लक्षात घेऊन संवादाच्या मार्गाने प्रगती साधण्यासाठी सर्व घटकाकडून प्रयत्न केली जातील अशी अपेक्षा ही परराष्ट्र मंत्रालयाने व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळे म्यानमारच्या घडामोडीवर भारताला जी आहे एक प्रकारे चिंता झाली आहे की लष्कर जी आहे लष्कर तिथले अजून स्ट्रॉंग होताना दिसते आणि लोकशाहीवादी विचारांवर एक प्रकारे टीका होऊन ज्या ऑन सॉंग सू आहेत यांना चार वर्षाचा तुरुंगवास येथे सुनावलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट न्यूज आहे, एकाच दिवशी दिला नऊशे कर्मचाऱ्यांना डिच्चू. दिवसातून केवळ दोनच तास काम करत असल्याचा आरोप करत एका कंपनीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने वेबमिनाराच्या माध्यमातून कंपनीच्या नऊशे कर्मचाऱ्यांना हकालपट्टी दिली. ही एक एवढी एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाची न्यूज नाहीये. आव्हानावर मात करत फडकवला नऊशे पन्नास किलोचा राष्ट्रध्वज. भारतीय नौदलाने मुंबईत गेटवे ऑफ इंडिया जवळ नौदल गोदीच्या टोकावर उभारलेला भव्य राष्ट्रध्वज मुंबईकर तसेच पर्यटकासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. किनाऱ्यावर धडकणाऱ्या लाटा वाऱ्यांना तोंड देत भव्य झेंडा उभारणे हे मोठे मोठे आव्हानाचे काम होते आणि हे उभारण्यासाठी जगात प्रथमच केबल नेट स्ट्रक्चरचा वापर करण्यात आलाय. या स्ट्रक्चरची डिझाईन बनवणाऱ्या पुण्यातील अतुल राजवाडे यांच्याशी एक प्रकारे संवाद साधलेला आहे की मुंबईत गेटवे ऑफ इंडिया जवळ साकारलेला राष्ट्रध्वज हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे आणि नौदल दिनी निमित्त म्हणजे चार डिसेंबरला जो नौदल दिन होता त्या नौदल गोदीच्या टोकाला उभारलेला हा राष्ट्रध्वज पाहण्यासाठी एक प्रकारे मुंबईकरांनी गर्दी केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, याच्यामध्ये silence victim of violence Hindu न्यूजपेपरची news आहे. त्याच्यामध्ये नॅशनल हेल्थ फॅमिली सर्वेचा रिपोर्ट आलेला आहे. याच्यामध्ये एक प्रकारे सायलेंट विक्टीम व्हायलन्सच्या कोण आहे त्याच्यामध्ये सगळ्यात स्टेट वाईज शेअर जो आहे तो सगळ्यात जास्त आहे, एकोणतीस पॉईंट तीन पर्सेंट हा शेअर जो आहे women who are married and experience spousal violence, म्हणजे ज्यांना नवऱ्याचा नवऱ्याकडून जे व्हायलन्स होत आहे त्याच्यामध्ये त्यांचं प्रमाण जे आहे त्या व्हायलन्सचं जवळजवळ एकोणतीस पूर्णांक तीन टक्के आहे. वन पॉईंट नाईन पर्सेंट जो फॉल आहे share of violence experiencing women spousal in India compared to, म्हणजे हे जो पॉईंट आहे एक प्रकारे कमी झाला आहे एक पॉईंट नऊ पर्सेंटनी. आणि नॅशनल कमिशन ऑफ वुमनच्या म्हणण्यानुसार सहा हजार दोनशे एकोणतीस डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसचं रजिस्ट्रेशन आता झालेलं आपल्याला दिसतंय.
Nearly thirty percent women ज्या आहेत इंडियाच्या, those married at some point of time experience spousal violence, physical, sexual, according to National Family Health Survey five two thousand nineteen twenty वनचा report आहे. While overall share of the women experience spousal violence हा मार्जिनली रिड्यूस झाला आहे compare to National Health Family Survey फोरच्या. It has increase significantly several major state, म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्राने सेव्हरल मेजर्स याच्यावर घेतले. However, majority of such incidents हे एक अनरिपोर्टेड आहेत, की काही इन्सिडन्स रिपोर्ट झालेले आहेत पण काही रिपोर्ट रिपोर्ट झालेले नाही आहेत. मेजॉरिटी ज्या इन्सिडन्स आहेत ते अनरिपोर्टेड आहेत. फेज वन जे आहे डेटा सर्वेचे शो करतं की स्टेट आंध्र प्रदेश, गुजरातमध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त वुमन्स व्हायलन्स एक प्रकारे फेस करतात आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये आणि कोणत्याही पद्धतीची हेल्प त्यांना मिळत नाही. What is further worrying is that number of complaint received by the National Commission Women against the domestic violence जे आहेत त्या हायेस्ट बारा इयर पेक्षा जास्त हायेस्ट एक प्रकारे आहेत. सहा हजार दोनशे एकवीस एवढ्या जास्त कंप्लेंट नॅशनल कमिशन ऑफ वुमनला एक प्रकारे व्हायलन्सच्या भेटलेल्या आपल्याला दिसतात. आणि हा एक पद्धतीने मॅप दिलेला आहे की सगळ्यात जास्त कर्नाटकामध्ये रेड मॅप, जम्मू काश्मीरमध्ये हा रेड मॅप आहे की जिथे देखील स्पाउजल व्हायलन्स जो आहे तो जास्त दिसतो. महाराष्ट्र याच्यामध्ये मिडल फेजला येतं की जिथे sixty sixteen to twenty three पर्सेंटच्या मिडलला येतं आणि कर्नाटकामध्ये देखील एक प्रकारे व्हायलन्स जे आहे ते वाढलेलं आहे. Twenty three point eight percent rise in the share of women experience spousal violence त्याच्यामध्ये वाढलेला कर्नाटकमध्ये आपल्याला दिसतो. आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये देखील आपल्याला संख्या जी आहे वाढलेली याच्यामध्ये दिसते. याच्यामध्ये नेक्स्ट न्यूज आलेली आहे being free solid waste management. आता ही स्वच्छ भारत मिशन जे आहे दोन, त्याच्यानुसार इम्पॉर्टंट डायमेन्शन जे फोकस केलेले आहेत सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे, त्याच्यामध्ये recently Swachh Bharat Mission two point zero guideline continue to take forward with the aims Swachh Bharat Mission launch in two thousand fourteen. Swachh Bharat मिशनचं एक प्रकारे जे टू थाउजंड फोर्टीनचं एम काय होतं की जास्तीत जास्त जो आहे की टॉयलेटचा यूज वाढवावा, हे त्याचं मेन एम होतं. पण टू पॉईंट झिरो मध्ये आता त्याच्या गाईडलाईन जरा वायडर झालेल्या आहे. त्याच्यामध्ये solid waste management, effective collection of transportation of waste, processing, प्लास्टिकचं processing केलं जाऊ शकतं आणि एक प्रकारे बजेटरी सपोर्ट देखील या गोष्टीला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये door to door collection, separation of transportation, different types of waste, त्याच्यामध्ये dry waste, wet waste, construction, demolition waste अशा अनेक पद्धतीचं सेग्रिगेशन याच्यामध्ये होणार आहे. अर्बन लोकल बॉडीजला सेव्हरल स्टेटच्या याच्यामध्ये स्पेशल रिपोर्ट्स याच्याद्वारा देण्यात येणार आहेत. आणि एक प्रकारे बायोरेमिडेशन प्रोसेसनी, बायोरेमिडेशन प्रोसेस म्हणजे एक बायोलॉजिकल प्रोसेस आहे, नॅचरली एक ओल्ड वेस्ट प्रोसेसचं डिसमेंटल करून त्याच्यापासून एक प्रकारे bio earth enrichment of soil म्हणजे खत निर्मिती वेस्ट पासून कशी करता येईल त्याच्यावर फोकस करणार आहेत. आणि जवळजवळ अर्बन एरियामध्ये बघितलं तर one point three lakh two tons daily एक वेस्ट निघतो आणि जवळजवळ चार पॉईंट आठ करोड टन पर ॲनमला वाढत जात आहे कचरा.
आणि बायोरेमिडेशन ही टेक्निक जी आहे ती एक प्रकारे याचं इम्प्लिमेंटेशन प्रॉपर झालं आहे झालं पाहिजे की सॉइलला एक प्रकारे खत पण त्याच्यामधून मिळेल आणि बायोरेमिडेशन प्रोसेसने एक प्रकारे मदत होईल की एक प्रकारे आपण वेस्ट टू वेल्थ हा जो कन्सेप्ट आहे त्याच्यासाठी आपल्याला मदत पण होईल. आता याच्यामध्ये एक बायोरेमिडेशन बद्दल आपण जर माहिती मिळवूया की याच्यामध्ये हा एक एन्व्हायरमेंटचा कन्सेप्ट आहे, ही बायोटेक्नॉलॉजिकल प्रोसेस आहे. याच्यामध्ये कंटॅमिनेशन किल करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी एक वेस्ट मॅनेजमेंट टेक्निक यूज केली जाते. याच्यामध्ये एक प्रकारे ऑर्गॅनिझम्स इन्व्हॉल्व्ह केले जातात. याच्यामध्ये कचऱ्यामध्ये ऑर्गॅनिझम सोडले जातात. त्याच्यामध्ये जे पोल्युटंट्स आहेत, जी घाण आहे ती रिमूव्ह करतात. हे ऑर्गॅनिझम जे पोल्युटंट्स वगैरे जी घाण आहेत ती रिमूव्ह करतात. आणि केमिकल ट्रीटमेंट, एका प्रकारे केमिकल ट्रीटमेंट आपण जे करतो, एक केमिकल ट्रीटमेंट करतात घाण वगैरे रिमूव्ह करून. मायक्रो ऑर्गॅनिझम्स कोणते असतात? बॅक्टेरिया, फुंगे ही जी आहे बॅक्टेरिया आणि फुंगे याचा मेन रोल बायोरिमेडिएशन प्रक्रियेमध्ये असतो. आणि एक प्रकारे वेस्ट मधून जे न्यूट्रिएंट्स आहेत, जे एक प्रकारे न्यूट्र जे पोल्युटंट्स आहेत त्यांना रिमूव्ह करून एक प्रकारे कंटॅमिनेट डायजेस्ट करतात. ओके, आणि क्लीन जे आहे तो कचरा एक प्रकारे क्लीन करतात. आणि याच्यामध्ये अनेक मेथड्स आहेत, त्याच्यामध्ये बायो ऑगमेंटेशन, इंट्रेन्सिक बायोरेमिडेशन आणि एक प्रकारे आपण बायोरेमिडेशन प्रोसेसने एक प्रकारे वेस्ट क्लीनअप करू शकतो. आणि या वेस्ट मधून नंतर जे आहे की सॉइलला एक प्रकारे खत देखील वेस्ट टू वेल्थ या कन्सेप्टनुसार देऊ शकतो. आता याच्यामध्ये इश्यूज सांगितलेले आहेत की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, स्वच्छ भारत मिशनचं तर मिशन आहे की, परंतु याच्यामध्ये लॅक ऑफ फंड्स आपल्याला दिसतात की वेस्ट डिस्पोजलसाठी एक लॅक ऑफ फंड्स जे आहे, तर mission commits but lack of fund one of the main reason partial success जे आहे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटला आलेला आहे. Shortfall with the reserve funds आणि त्याच्यामुळे फंड मॅनेजमेंट जे आहे याच्यासाठी अजून जास्त पाहिजे. केमिकल फर्टिलायझरचा वापर कमी केला पाहिजे आणि एक प्रकारे क्वालिटी जी आहे वेस्ट टू वेल्थ कन्सेप्ट मधून क्वालिटी जी आहे आपल्याला सॉइलची अजून वाढवता येऊ शकते, असंच एक प्रकारे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी एक प्रकारे सांगितलेलं लेखकाने दिसतं. आता हा बिग बॉस जो कार्यक्रम आहे एक प्रकारे surveillance as a government, right to प्रायव्हसीचं एक प्रकारे कशा पद्धतीने हनन हनन होतं. इन मेनी पब्लिक प्लेसेस हैदराबादला एक प्रकारे Bigg Boss watching you, it is unclear what is implies. तर एक प्रकारे स्टेटला वॉर्निंग दिलेली आहे की एक प्रकारे तुम्ही प्रायव्हेट त्यांची काय करतायत काय नाही अशा पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेराद्वारे त्यांनी तुम्ही नजर ठेवू शकतात. तर ती नजर ठेवणं एक प्रकारे राईट टू प्रायव्हसीचं हनन आहे अशा पद्धतीचं एक प्रकारे सांगण्यात आले आहे. त्याच्यानंतर मेडिएशन बिल आलेलं आहे की एक प्रकारे अर्बिट्रेशन, डिस्प्युट्स अशा पद्धतीने होतात, ते मेडिएशन कशा पद्धतीने त्याच्यामध्ये करता आलं पाहिजे. एक क्रुशियल प्लेसेसमध्ये मेडिएशन पाहिजे आणि त्याच्यासाठी रोल आणि त्याच्यासाठी बिल आलेलं आहे, परंतु त्याच्यावर अनेक जे पेंडिंग इश्यू आहेत ते याच्यामध्ये डिस्कस केलेले आपल्याला दिसतात.
याच्यामध्ये आपण इंडिया रशियाचं काल रिलेशनशिप बघितलं होतं, त्याच्यावर एक न्यूज आलेली आहे की एक प्रकारे इंडिया आणि रशिया यांचं रिलेशनशिप अगोदरपासून कसं स्ट्रेंथन होतं आणि ग्लोबल सर्कमस्टन्स आता कसे आहेत की ओमिक्रॉन व्हायरस व्हेरियंट आलेला आहे आणि दिल्ली वॉशिंग्टन पोटेन्शियली म्हणजे काय की युएसए आणि इंडिया आता क्लोज आलेले आहेत. आणि चायना फॅक्टरचा जो गोष्ट आहे की इंडिया रशियाला बायलॅटरल जे गोष्टी आहेत की चायना इंडियाचं रिलेशन जे खराब झालेलं आहे त्या गोष्टीला देखील इंडिया रशियाचं रिलेशनशिप महत्वाचं ठरतं. त्याच्यानंतर जिओ पॉलिटिकल रायव्हलरी जी आहे आता सध्या जी वाढलेली आहे त्याच्या सर कर्व ठेवण्यासाठी एक प्रकारे डीप रिलेशनशिप मॉस्को सोबत असणं या महत्वाचं आहे. ट्रेड रिसिव्ड फ्लिप म्हणजे एक प्रकारे फ्लिप आपल्याला ट्रेडमध्ये दिसतोय की ट्रेड आपला कमी झालेला आहे रशियासोबत आणि मॉस्को जो आहे दहा वर्षासाठी मिलिटरी टेक्निकल प्लॅन आपल्यासोबत घेऊन आलेला आहे आणि एक प्रकारे त्याच्यामध्ये सहा लाख Kalashnikov assault rifles for the India's part desperate resistance Washington कडून देखील भेटणार आहेत. आणि याच्यामध्ये चॅलेंजेस मिस्टर मोदी आणि Putin maintaining momentum, bilateral exchange, multi dimension exchange हे करताना होतीलच. अशा पद्धतीचं जे आपण ऑलरेडी न्यूज एक प्रकारे काल कव्हर केलेली आहे तीच न्यूज रिपीटेडली याच्यामध्ये आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ट्राय सर्व्हिस ट्रेनिंग जी आहे काश्मीरमध्ये हेल्ड होत आहे. हेलिकॉप्टर एक्सरसाइज जवळजवळ कंडक्ट होणार आहे नऊ हजार फीट वरून. आर्मी श्रीनगर बेस्ड पंधरा कॉर्प्स आहेत त्याच्यामध्ये ट्राय सर्व्हिस हेलिकॉप्टर ट्रेनिंग आणि validation exercise snow clad higher reaching point वर होणार आहेत. The exercise plan to validate joint capability to insert task force जे आहेत याच्यामध्ये जॉईंट कॅपेबिलिटी वाढवण्यासाठी, टास्क फोर्सची क्षमता वाढवण्यासाठी ही एक्सरसाइज घेण्यात येणार आहे. याच्यामध्ये Indian Air Force, Indian Navy Air Force याचा समावेश असणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की युएसए आणि रशिया यांचे रिलेशनशिप आपण बघितलं तर Biden holds talk with the Putin warns against the Ukraine invasion. युक्रेनचा जो भाग आहे ज्याच्यावर रशिया इन्व्हेज करत आहे त्याच्यामध्ये जो बिडन आणि Vladimir Putin two hour video summit झाली. त्याच्यामध्ये युएस प्रेसिडेंटने he would warn painful sanction, increase military support for Eastern Europe if Russia invade Ukraine. जर युक्रेनला एक प्रकारे इन्व्हेड करायचं तुम्ही काम केलं तर आम्ही मिलिटरी सपोर्ट जो आहे तो युक्रेन भागाला देऊ. युक्रेन जो आहे ते शेजारील राष्ट्र आहे रशियाचं, ज्याच्यावर इन्व्हेजन करण्याचा रशिया ट्राय करत आहे. याच्या अंतर्गत युएसएने असं सुनावलेले आपल्याला रशियाला दिसते आणि रशिया एक प्रकारे डिनाय करत आहे की आम्ही युक्रेनला इन्व्हेड करण्याचा प्लॅन नाहीये. But with the satellite picture showing that massive troop concentration on the border, त्या सॅटेलाइट पिक्चरनुसार असं दिसत आहे की रशियाचे जे ट्रूप्स आहेत ते युक्रेनच्या बॉर्डरला थांबलेले आपल्याला दिसतात. त्याच्या अंतर्गत युएसएने ही वॉर्निंग रशियाला दिलेली आपल्याला दिसते. अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.